घरात पंख्याच्या छताला गळफास घेऊन मोहोळ येथील महिला डॉक्टरनं आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे.
मोहोळ येथील आपल्या राहत्या घरामध्ये महिला डॉक्टरनं पंख्याच्या छताला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना रविवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास मोहोळमध्ये घडली आहे. डॉक्टर रश्मी संतोष बिराजदार असं आत्महत्या केलेल्या महिला डॉक्टरचं नाव आहे. मोहोळ येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरामध्ये मोहोळ मल्टी स्पेशालिटी हे 3 मजली हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलच्या वरच्या मजल्यावर महिला डॉक्टर रश्मी बिराजदार या पती आणि 2 मुलांसह राहत होत्या. रविवारी सकाळी पती संतोष बिराजदार हे स्वतःच्या दुकानामध्ये काम करण्यासाठी गेले असताना दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये काम करणाऱ्या सद्दाम कादर मकानदार यानं संतोष बिराजदार यांना फोन करून कळवलं की घरामध्ये मॅडमनं गळफास घेतलाय. नवऱ्यानं घरी येऊन खिडकीतून पाहिलं असता पत्नी रश्मीनं घरामध्ये छताच्या पंख्याला साडीनं गळफास घेतलेला दिसून आला. याबाबत मोहोळ पोलिसांना कळवण्यात आल्यानंतर पोलिसांनी ग्रामीण रुग्णालयामध्ये या महिला डॉक्टरला उपचारासाठी दाखल केलं. तेथे डॉक्टरांनी तपासून त्यांना मयत घोषित केलं. याबाबत मोहोळ पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास मोहोळ पोलीस करत आहेत.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.